आकाशवाणी मुंबई अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे ठळक बातम्या राज्यातल्या महापालिका निवडणुकांसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी पूर्ण छोट्या पक्षांना जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पक्षचिन्ह आरक्षित करण्यासाठी उद्यापर्यंत अर्ज करावे लागणार नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्र अव्वल स्थानी मुंबईच्या सराफा बाजारात चांदीच्या दरात आज किलो मागे साडे चौदा हजार रुपयांची वाढ कराशिवाय पावणे तीन लाख रुपये दराचा टप्पा ओलांडला आणि एक दिवसीय क्रिकेट मालिकेत आज राजकोटमध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या सामन्यात भारताचं न्यूझीलंडपुढं विजयासाठी दोनशे पंच्याऐंशी धावांचं आव्हान राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठी उद्या मतदान होणार आहे या निवडणुकीसाठी एकूण दोन आठशे त्र्याण्णव प्रभागांमधल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक पदांसाठी पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात आहेत एकूण तीन कोटी अठ्ठेचाळीस लाखांपेक्षा अधिक मतदार उद्या त्यांचं राजकीय भवितव्य ठरवतील त्यांच्यासाठी सुमारे चव्वेचाळीस हजार कंट्रोल युनिट आणि सुमारे अठ्ठ्याऐंशी हजार बॅलेट युनिट कार्यरत असतील सुमारे दोन लाख अधिकारी आणि कर्मचारी यासाठी मतदान केंद्रावर पोहोचले आहेत या सर्व मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिक गर्भवती दिव्यांगांसाठी विशेष सोयी सुविधा उपलब्ध आहेत विविध ठिकाणी मतदान साहित्याचं वाटप आणि कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर पोहोचवण्याची तयारी सुरू आहे या मतदानाच्या निमित्त महापालिका क्षेत्रातल्या सर्व कार्यालयांना सरकार सुट्टी विविध ठिकाणी मतदान करणाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून विविध सवलती दिल्या जाणार आहेत उद्याच्या मतदानाविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून राज्यातल्या एकोणतीस महापालिकांसाठी उद्या सकाळी साडेसात ते साडेपाच दरम्यान मतदान होणार आहे यासाठी निवडणूक आयोगाने दिलेलं मतदार ओळखपत्र मतदारांना दाखवता येईल याशिवाय छायाचित्र असलेली इतर बारा ओळखपत्र दाखवली तरी सुद्धा मतदान करता येईल या ओळखपत्रांमध्ये पारपत्र आधार कार्ड वाहन परवाना पॅन कार्ड सरकारी कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र निवृत्ती वेतनाचे कागदपत्रं लोकप्रतिनिधींचे ओळखपत्र स्वातंत्र्य सैनिकांचं ओळखपत्र बँक आणि टपाल खात्याचे पासबुक दिव्यांग दाखला मनरेगाचा जॉब कार्ड किंवा आरोग्य विमा योजनेचं कार्ड यांचा समावेश आहे मुंबई वगळता राज्यातल्या इतर सर्व महापालिकांमध्ये प्रभाग रचना आहे प्रभाग हे चार सदस्य पाच सदस्य मतदारांना जितक्या सदस्यांचा प्रभाग तितकी मत द्यावी लागणार आहेत त्यांच्या ईव्हीएम वर चार वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतील या प्रत्येक मतपत्रिकेवर त्या त्या, त्या क्रमांकाच्या सदस्य पदासाठी उभ्या असलेल्या उमेदवारांची यादी आणि नोटाचे बटन असेल मतदारांना ईव्हीएम मध्ये या सर्व मतपत्रिकांच्या समोर असलेलं बटन दाबावं लागेल मत नोंदवल्यावर ज्या उमेदवार दिला दिला मत दिलं त्याच्या समोरचा लाईट लागेल सर्व उमेदवारांना मत दिल्यावर शेवटी बीप असा आवाज येईल आणि मतदान पूर्ण झालं याची खात्री मतदारांना मिळेल राज्य निवडणूक आयोगाकडे नोंदणी असलेल्या आणि विशिष्ट अटींची पूर्तता करणाऱ्या नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेल्या राजकीय पक्षांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तात्पुरत्या स्वरूपात निवडणूक चिन्ह आरक्षित करून हवं असेल तर त्यांनी उद्यापर्यंत अर्ज करणं आवश्यक आहे असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट आहे खरं खरंतर यासाठी निवडणूक जाहीर झाल्यानंतर लगेच आणि उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होण्याच्या तीन दिवस आधी अर्ज करणं अनिवार्य असतं आणि एक दिवस आधी जिल्हाधिकारी त्यावर निर्णय घेतात पण काल जाहीर झालेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार दोन दिवसातच म्हणजे सोळा जानेवारीपासून नामनिर्देशन पत्र दाखल करायला सुरुवात होणार आहे त्यामुळे एखाद्या जिल्हा परिषदेच्या गेल्या निवडणुकीत एखाद्या नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेल्या राजकीय पक्षानं संबंधित अटींची पूर्तता केली असेल तर त्यांना उद्यापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करावा लागेल त्यावर संबंधित जिल्हाधिकारी सोळा जानेवारीला निर्णय देतील महापालिका निवडणुकांच्या तोंडावर सरकारला हव्या त्या सुविधा देण्यासाठी निवडणूक आयोग रोज कायदे बदलत असून हरलेली बाजी जिंकण्यासाठी निवडणूक आयोग सरकारला मदत करत आहे असा आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेही यावेळी उपस्थित होते प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट अर्थात पाडू नावाचं यंत्र या निवडणुकीत वापरणार असल्याचं आयोगानं कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही किंवा दाखवलेलं नाही यावर उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं आहे असंही राज ठाकरे यांनी सांगितलं मतदानाच्या आदल्या दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत उमेदवार नेते हे मतदारांना त्यांच्या घरी जाऊन भेटू शकतात असा बदल निवडणूक आयोगानं केला आहे ही नवीन पद्धत कुठून आली असा प्रश्न त्यांनी केला दरम्यान कुखलाही कुठलाही नवीन आदेश जारी केलेला नाही त्या संदर्भातला आदेश जुनाच असून तो चौदा फेब्रुवारी दोन हजार बारामध्येच जारी केला होता असं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे मतदारांना भेटणं हे पूर्णत नियमात असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही म्हटलं आहे ते आज नागपुरात बातमीदारांशी बोलत होते काँग्रेस आणि ठाकरे यांना पराभव निश्चित दिसत असल्यानं ते आधीच ईव्हीएमला दोष देत आहेत अशी टीका त्यांनी केली उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुरंदर उपसा सिंचन प्रकल्पावर केलेल्या आरोपांवर बावनकुळे म्हणाले की एकोणीशन ते दोन हजार चोवीस हा मोठा कालावधी आहे एवढ्या वर्षांनंतर आरोप करणं योग्य नाही जनता अशा आरोपांवर विश्वास ठेवणार नाही लाडकी बहीण योजनेवर काँग्रेसकडून होत असलेल्या आरोपांवरही त्यांनी जोरदार टीका केली राज्यात महापालिका निवडणुका होत आहेत या अनुषंगानं प्रत्येक सजग आणि सुजाण नागरिकानं येत्या पंधरा तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यावं असं आवाहन अभिनेते दिग्दर्शक आणि निर्माता सुबोध भावे यांनी केलं आहे तुम्ही सर्वजण जागरूक मतदार आहात आणि तुम्हाला कल्पना आहे की आपल्याला मतदान करायचंच आहे तेव्हा सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपापल्या मतदार केंद्रावरती जाऊन आपलं अत्यंत बहुमूल्य असं मतदान करा कारण लोकशाही टिकवण्यासाठी तुमचं मतदान करणं हे खूप आवश्यक आहे या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील आकाशवाणी मुंबई केंद्र अस्मिता वाहिनी संध्याकाळचे सात वाजून सात मिनिट मला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील मतदानाचा हक्क ठेवू या कर्तव्याची जाण करूया पंधरा जानेवारीला महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मतदान कोणीही राहू नये मतदानापासून वंचित हेच आपल्या महानगराचे संचित मतदान करा मतदान करा मतदानाचा दिवस लक्षात ठेवा गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस वेळ सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत करा मतदान सांगताय संविधान राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र दिवसात चांदी साडे चौदा हजार रुपयांनी महाग झाली त्यामुळे करांसह एक किलो चांदीला सुमारे दोन लाख शहाऐंशी हजार मोजावे लागत होते सोनं आज तोळ्यामागे सुमारे सतराशे रुपयांनी महाग झालं त्यामुळे दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोनं एक लाख सेहेळीस हजार रुपयांना तर बावीस कॅरेट सोनं एक लाख बेचाळीस हजार रुपयांना मिळत होतं देशातल्या शेअर बाजारात आज घसरण झाली सेन्सेक्स दोनशे पंचेचाळीस अंकांनी घसरून त्र्याऐंशी हजार तीनशे त्र्याऐंशी अंकांवर बंद झाला निफ्टी सदुसष्ट अंकांची घट नोंदवून पंचवीस हजार सहाशे अंकांवर थांबला भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज राजकोटमध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडपुढं विजयासाठी दोनशे पंच्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं भारतानं के एल राहुलच्या नाबाद एकशे बारा धावांच्या बळावर निर्धारित पन्नास षटकात सात गडी गमावून दोनशे चौऱ्याऐंशी धावा केल्या कर्णधार शुभमन गिलनं छप्पन्न धावांचं योगदान दिलं शेवटची बातमी हाती आली तेव्हा न्यूझीलंडच्या सोळा षटकात दोन बाद एकोणसत्तर धावा झाल्या होत्या ठळक बातम्या पुन्हा एकदा राज्यातल्या महापालिका निवडणुकांसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी पूर्ण छोट्या पक्षांना जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पक्षचिन्ह आरक्षित करण्यासाठी उद्यापर्यंत अर्ज करावे लागणार नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्र अव्वल स्थानी मुंबईच्या सराफा बाजारात चांदीच्या दरात आज किलोमागं साडे चौदा हजार रुपयांची वाढ कराशिवाय पावणे तीन लाख रुपये दराचा टप्पा ओलांडला आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज राजकोटमध्ये सुरू असलेल्या दुसऱ्या सामन्यात भारताचं न्यूझीलंड पुढं विजयासाठी दोनशे पंच्याऐंशी धावांचं आव्हान याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात नमस्कार